नमस्कार, माझा मुलगा स्वराज योगेश चव्हाण, राहणार पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मुलगा गेल्या महिन्यात बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी घरातून रागवून बाहेर गेला आहे.
स्वराज, तू घरी परत ये. तुझा वाढदिवस जवळ यायला आलाय बाळ. तुला काही रागवत नाही, फक्त तू घरी परत ये.
स्वरादादा कुठं असेल तिथं परत ये. मी तुझी वाट बघालो.
स्वराज, गाडी गावल्या, फोन पण गावलाय बाळा. तू काय काळजी करू नकोस, तू काय टेन्शन घेऊ नकोस. तुझी वाट बघायला सगळे घरात. तुला किती शोधायला लागले स्वराज. तू एक नाही फोन तरी लावशील का नाही बाळा?
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि खालील स्क्रीनवर नंबर दिलाय त्याला कॉन्टॅक्ट करा. फार तुमची मदत होईल मला.
माझा शेतकरी न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की हा मुलगा हरवलेला आहे. आई वडिलांचे अश्रू थांबले नाहीत. जर कोणाला या मुलाबद्दल काहीही माहिती मिळाली तर कृपया दिलेल्या क्रमांकावर तात्काळ संपर्क साधा. एक तुमची छोटीशी मदत एका आईवडिलांना मोठा आधार ठरू शकते. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा मुलगा सापडण्यास अ, मदत मिळेल. माहिती आवडल्यास अ, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.